Hello guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? मी आता निघाली आहे, माझ्या फ्रेंडचं लग्न आहे, तर मी आता साताऱ्याला चालली आहे. तर मी, रचना, प्रणाली आम्ही तिघीजणी निघणार आहोत. फर्स्ट टाईम मी साताऱ्याला चालली आहे, तर बघूया कसा असणार एक्सपिरियन्स. तुमच्यासोबत मी पूर्ण व्हिडिओ शेअर करेल. तर चला. माझी बॅग आहे ही, एक माझी बॅग आहे आणि ही एक माझी बॅग आहे. चला, आम्ही लोक बसने जाणार आहोत. शिवशाही बस आम्ही तिकीट काढलेत. तर आता वाजले दहा आणि आमची बस आहे पावणे अकराची. तर आता मी जाणार आहे रचनाकडे, मग तिथून आम्ही दोघी जाणार आहे, मग पुढे जाऊन आम्ही भेटणार आहोत. तर चल आहे बाबू, बाय बाय बाबू. दादाची काळजी घ्या, साई दादाची. बाय बाबुली, मला सोडायला आले माझे बाबू. मी ते बॅग आहे माझी ही वाली आणि ते ही वाली, आणि आता मी अशी चालले रचनाकडे. नंतर मग ही गाडी साई घेऊन जाईल. आणि आता मेडिकलमध्ये मी थांबली आहे. बघा, हे सायलीच्या हळदीला माझा पिंक चष्म्याची पूर्ण वाट लागून गेली. हा माझा पिंक कलरचा चष्मा होता आणि आता तो पूर्ण तुम्ही बघाल ना, हा पूर्ण येल्लो झाला. आणि आता मी हाच सध्या घातलाय, तिकडे गेल्यावरती नंतर चेंज करेल. वाट लागली माझ्या चष्म्याची. सरली होती. हे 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 आम्ही निघालोय आणि ऑटो. आणि आमची प्रणाली पण आली आहे.
फालतू जास्त
आमच्या बॅग आहे.
लेट आहे दोन तास.
तर आम्ही बसलोय आणि आमची बस अजून आली नाही. पावणे अकराची होती आणि आता किती वाजले?
सव्वा अकरा.
सव्वा अकरा वाजले. एक तास बस लेट, एक नाही दोन तास सांगितले. आता बघू किती वाजता येते बस. येणार आहे पालघरवरनं, पालघर टू कोल्हापूर बसने आम्ही जाणार आहे सातारा.
Vlog vlog
बघूया. इथेही बसले, इथेही बसले, आम्ही थांबलोय आणि सामसूम एकदम.
vlog vlog
आम्ही लोक खूप घाबरलोय. <laughs> असं काहीच नाहीये.
अभी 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 जस्ट बोला की
भरपूर लोक आहेत.
हा होय.
थांबले इथे, थांबलोय आम्ही एकदम एकदम थांबले. ते आमच्या बॅग आहेत, ते एक आहे. ते बॅग आहेत, ते बॅग आहेत, ते बॅग आहेत, सगळ्या बॅगाच बॅगा.
हम्म.
साहेब, वनबावनावरून बोलतोय. कुठपर्यंत आलात?
आणि आता आम्ही निघालोय. बसची काच एवढी खराब आहे की बाहेरचं काय घंटा दिसत नाही. ते एसी बस आहे, फुल एसी. बघा वरती दिसते.
आम्ही लोकांनी हे घेतले आणि एक आमची बसमध्येच आहे. एवढी झोप आली आहे. एस म्हणजे गाडीवाला एवढ्या स्पीडला गाडी चालवत होता ना, लिटरली मी बाहेर बघून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करत होती, कारण माझी एवढी फाटत होती. बाजूचा गाडा एवढा म्हणजे एवढ्या जवळ होता, एवढ्या जवळ होता, एकदम स्पीडला होता गाडी. बापरे, मला खूप भीती वाटत होती आणि मी झोपलीच नाही आहे, झोप लागलीच नाही मेन म्हणजे. आणि मागची सीट भेटली आम्हाला, त्याच्यामुळे अजूनच भीती वाटत होती. बघूया आता काय, आता पुण्याला पोचलोय आम्ही. ते घेतलं तर हे पिणार आहे.
गुड मॉर्निंग गाईज. पुण्याच्या नंतर जे आम्ही झोपलो ते डायरेक्ट सकाळीच मी उठली होती आणि खरंच खूप थंड असं वातावरण होतं साताऱ्याचं. आणि प्रणाली पण आमच्या लास्ट सीटवरती मागे बसली होती. त्याच्यानंतर मग बाहेर बघितलं तर खूप सुंदर असं सनराईज झाला होता आणि खरंच खूप सुंदर असं वातावरण होतं. त्याच्यानंतर आम्ही सातारा बस स्टॉपला पोहोचलो. तिथून मग आम्ही पाटणची बस केली आणि मग पाटणला पोचलो. त्याच्यानंतर तनुजाचा भाऊ आम्हाला घ्यायला येणार होता, मग तो पण तिकडे आला होता घ्यायला. आणि मग नंतर आम्ही थांबलो होतो इथे गाडीमध्ये, कारण रचना ना मेडिकलमध्ये गेली होती, तिला टूथब्रश आणायचं होतं, ती विसरली होती म्हणून. म्हणजे तिथे आम्ही थांबलो होतो ना, तेव्हा बाजूलाच आहे ना खूप सारे माकड तिकडे छोटे छोटे असे खेळत होते. मग ते आम्ही थोडा वेळ बघत होतो. खरंच गावाला आल्यावरती ना वाईबच वेगळी असते. आणि नंतर बाहेरचा नजारा बघून तर मला माझ्या कोकणातली आठवण येत होती गावची. त्याच्यानंतर मग आम्ही घरी पोचलो, मग नवरीला जाऊन भेटलो. तर पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सगळं वाट बघायला भेटेल की आम्ही काय काय मजा केली गावाला. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.